नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत अशी रेसिपी जी झटकन होते आणि चवीलाही एकदम भन्नाट लागते. आपण ही रेसिपी कुकरमध्ये करणार आहोत, ती म्हणजे चिकन मसाला, पण चव अगदी धाब्यासारखी लागते. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला लागेल चिकन अर्धा किलो, विथ बोन घ्यायचं आहे चिकन, हळद अर्धा टीस्पून आणि मीठ चवीनुसार. हळद आणि मीठ व्यवस्थित मॅरिनेट करायचं आहे. आता हे पंधरा मिनटं आपण ठेवूया. तोपर्यंत आपण मसाला करून घेऊ. त्यासाठी आपल्याला कांदे दोन लागतील, टोमॅटो चार घ्या, पिकलेले लाल टोमॅटो घ्यायचे आहेत, आले दोन इंच घ्यायचं आहे, लसूण बारा पाकळ्या घ्या, काजू पंचवीस ग्रॅम घ्या, काजू भिजवून घ्यायचे आहेत. आता ह्याची बारीक पेस्ट करून घ्या. आता बारीक पेस्ट झालेली आहे. एका कुकरमध्ये चार टीस्पून तूप टाका. तुपाच्या ऐवजी तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता, पण तुपाची चव खूप छान येते. तूप जळू नये म्हणून त्याच्यात एक टीस्पून तेल टाका. आता खडे मसाले टाकायचे आहेत. तमालपत्र दोन टाका, दोन वेलदोडे टाका, दालचिनी एक टाका, बदाम फूल अर्धे टाका. या खडे मसाल्यांचा वास चिकनला खूप छान येतो. आता ते व्यवस्थित फ्राय करून घ्या. आता आपण तयार केलेली पेस्ट टाकूया. ही पेस्ट छान भाजून घ्या.
मीठ चवीनुसार टाका. याआधी आपण चिकनमध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ जपून टाकायचं आहे. मिठामुळं कांदा आणि टोमॅटोचं पाणी पटकन आटतं. आता पाच मिनटं ही झाकून ठेवा. आता पाणी बरंच आटलेलं आहे. आता आपण काश्मीरी लाल तिखट दोन टीस्पून टाका. सा ति तिखट एक टीस्पून टाका. आता व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. काश्मीरी तिखटामुळे कलर खूप छान येतो. तुमच्या आवडीनुसार तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे छान परतवून घ्यायचं आहे. धने पावडर एक टीस्पून टाका. प्रत्येक मसाले वेगळे वेगळे टाकून परतवायचे आहेत. जितकं तुम्ही छान परतता तितकं ते छान त्याची टेस्ट लागते. ग्रेव्ही चांगली फ्राय झाली तर ती आपल्या जिभेवर विरघळते. आता आपण मॅरिनेट केलेले चिकन टाकू. आता चिकनही त्या मसाल्याबरोबर छान परतवून घ्यायचं आहे. त्या चिकनला त्या मसाल्याचं कोटिंग झालं पाहिजे. तर पाच मिनिटासाठी परत मंद गॅसवर झाकून ठेवू. तर पाच मिनटं झालेली आहेत, परत हलवून घेऊया. आता मसाल्याचं पाणी ते एक ग्लास टाकू.
त्यात पाणी जास्त घालायचं नाही आहे, कारण चिकनमध्ये ऑलरेडी मॉइश्चर असतं, त्याच्यामध्ये आपलं चिकन शिजतं. आता कुकरचं झाकण लावून एक शिट्टी देऊया. एका शिट्टीमध्ये चिकन खूप छान शिजतं. कुकर झालेला आहे, थंड झालेला आहे. आता बघूया आपण, चिकनला मस्त असं कलर आलेला आहे, खूप छान कट आलेला आहे आणि चिकनही छान शिजलेलं आहे. तर परत मंद गॅसवर ठेवू आणि चिकन मसाला पाव टीस्पून टाका, कसरी मेथी एक टीस्पून टाका. एक दोन मिनिटासाठी परत आपल्याला मंद गॅसवर ठेवायचं आहे. वरून कोथिंबीर घालू. आता आपण ती प्लेटमध्ये सर्व करू. चिकन मसाला आपण बटर रोटी, नान, पराठा, चपाती, भाकरी कशाबरोबरही खाऊ शकतो. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.